नमस्कार मित्रांनो, आपल्या G.K Storyteller या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा एक अनुभव. नागपूरमधील ही एक सत्य घटना असून तुमच्याही अंगावर काटा आणेल, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या थरारक आणि सत्य अनुभवाला सुरुवात करूया. मार्च महिन्याचा शेवट म्हणजे ऑफिसमध्ये कामाचा अक्षरशः पूर. दिवसाच्या उजेडात जे काम सोपं वाटतं तेच रात्रीच्या अंधारात जड होतं. आज तर परिस्थिती आणखीनच वाईट होती. घड्याळात केव्हा रात्रीचे 11 वाजले ते मला कळालंच नाही. ऑफिसचे खिडकी दरवाजे एकामागून एक बंद झाले. लिफ्टचा आवाज थांबला आणि संपूर्ण मजल्यावर अचानक एक वेगळी शांतता पसरली. माझे बहुतेक कर्मचारी हे जवळपासच राहत होते. कोणी पायी तर कोणी स्कूटरवर. 5-10 मिनिटातच सगळे निघून गेले. मी मात्र एकटाच उरलो, कारण मी ऑफिसपासून साधारण 15 किलोमीटर लांब राहत होतो. जवळपास खोली शोधण्याचा प्रयत्न चालूच होता, पण अजून काही नक्की सापडली नव्हती. तोपर्यंत रोजचाच हा रात्रीचा प्रवास थकवणारा आणि कधीकधी अस्वस्थ करणारा. मी मूळचा हिंगोली जिल्ह्यातला, पण नोकरीसाठी आता नागपुरात राहत होतो. एकटेपणाची जरी सवय झाली असली तरी आज मात्र माझं मन जरा जास्तच भरून आलं होतं. घरी लग्नाचा विषय सुरू होता. आईबाबांचे रोजच फोन, आता तरी घरी ये, नोकरी काही पळून जात नाही असं ते म्हणायचे. पण मार्च एंडिंगचं काम म्हणजे बॉसच्या अंगावर जणू काटेच उगवलेले. सुट्टीचं नाव जरी काढलं तरी त्याच्या नजरेत एक वेगळी चीड दिसायची. थोड्याच वेळात मी पायऱ्या उतरून ऑफिसच्या पार्किंगमध्ये आलो. माझी जुनी पण जीवाभावाची RX 100 तिथे शांत उभी होती. मी एक खोल श्वास घेतला आणि लगोलगच गाडीला किक मारली. पहिल्याच किकला गाडी लगेच सुरू झाली. त्या आवाजाने मला थोडासा दिलासा मिळाला. जणू तीच म्हणत होती की चल घरी घेऊन जाते तुला. मी हेल्मेट घातलं आणि लगोलग घराचा रस्ता धरला. रस्ता सुरुवातीला ठीक होता, पण जसं जसं ऑफिसचा परिसर मागे पडत गेला तसं तसं शहर विरळ होत गेलं. रस्त्याच्या दुतर्फा असलेले दिवे कुठे चालू तर कुठे बंद. मधूनच एखादी गाडी समोरूनच जात असे, तीही वेगात, जणू थांबायचाच धोका नको.
आकाशात चंद्र होता, पण ढगाच्या आड लपलेला. अंधार दाट झाला होता. तो अंधार असा जो डोळ्यांपेक्षा मनातच जास्त भरतो. मी नकळतच एखादं गाणं गुणगुणायला लागलो. एकटेपण दूर ठेवण्यासाठी माणूस हे हमखास करतोच. RX 100चा आवाज, रस्त्यावरचं वारं आणि माझं गुणगुणणं, सगळं काही सुरळीत चाललं होतं. आणि मग एका वळणावरून वळताना मला अचानक ब्रेक मारावा लागला, कारण रस्त्याच्या अगदी मधोमध काहीतरी उभं असल्याचं मला दिसलं होतं. क्षणभर मला वाटलं एखादं कुत्रं असेल, पण ते हललं नाही. मी गाडी थोडी पुढे नेली आणि डोळे ताणून पाहिलं तर तो एक माणूस होता, अगदी शांतपणे उभा. पण लांबून त्याचा चेहरा काही स्पष्ट दिसत नव्हता. इतक्या रात्री इतक्या सुनसान रस्त्यावर कुणीतरी उभं असणं म्हणजे सामान्य नव्हतं. काय झालं असेल? तो माणूस नक्की कोण असेल? माझ्या मनात असा विचार आला. मी हॉर्न दिला, एकदा, दोनदा, पण तो माणूस अजिबात हललाच नाही. माझ्या अंगावर हलकासा शहारा आला, तरी मी स्वतःला सावरलं. कदाचित मदतीसाठी थांबला असेल असं स्वतःला समजावत मी गाडी त्याच्या जवळ जाऊन थांबवली. गाडीचं इंजिन सुरूच ठेवलं. मी त्याला विचारलं, काय झालं भाऊ? तो माणूस माझ्याकडेच पाहत म्हणाला, अहो मला थोडं पुढे सोडता का? माझी गाडी इथे बंद पडली. त्याचा आवाज शांत होता, अतिशय शांत. इतक्या रात्री इतक्या सुनसान रस्त्यावर कोणी मदत मागितली तर नकार देणंही जडच जातं. मनात शंका तर होतीच, पण माणुसकी जड ठरली. या बसा, मी म्हणालो आणि मागच्या सीटवर बसायला सांगितलं. तो शांतपणे बसला. RX 100ला मी पुन्हा किक मारली. गाडी आता पुढे सरकू लागली. मागे बसलेला तो माणूस अगदी हालचाल न करता बसला होता. ना खसखस ना श्वासांचा आवाज. माझ्या पाठीवर थंडगार शहारा उमटला. मी गाडी थोडी वेगात टाकली आणि त्याला बोलणं सुरू केलं, कारण मला शांतता जास्तच बोचत होती. मग पाहुणं, एवढ्या रात्री कुठे निघालात? मी त्याला विचारलं. क्षणभर शांतता आणि मग तो म्हणाला, अहो जरा कामानिमित्त गेलो होतो, परत येताना अचानक गाडी बंद पडली. त्याच्या शब्दात काहीतरी विचित्र होतं. अजिबात भाव नव्हता, जणू काही तो पाठ केलेलं वाक्य बोलतोय. मी आरशातून त्याच्याकडे पाहायचा प्रयत्न केला, पण अंधारामुळे मात्र त्याचा चेहरा नीटसा दिसत नव्हता.
आणि तेवढ्यातच माझ्या बाजूने एक गाडी जोरात आली. ती आमच्या गाडीच्या अगदी जवळ येऊन चालू लागली आणि त्या गाडीच्या खिडकीतून एक माणूस बाहेर वाकून माझ्याकडेच बघत ओरडू लागला, ए अरे गाडी थांबव, थांबव गाडी. त्याचा आवाज रागाने भरलेला होता. माझं काळीज धस्स झालं. मी वेग कमी करायच्या आतच अचानक तो मागे बसलेला माणूस झटक्यातच पुढे झुकला. त्याचा आवाज आता वेगळाच होता, घाबरलेला आणि तिखट. आणि तो म्हणाला, अरे गाडी थांबवू नकोस, हे चोर आहेत, बहुतेक लुटमार करायला आलेत, गाडी पळव. माझ्या मेंदूने विचार करायची शक्तीच गमावली. मी RX 100चा ॲक्सिलेटर पूर्ण फिरवला आणि गाडी जोरात पुढे झेपावली. तो गाडीवाला शिव्या घालत आमचा पिछा करायचा प्रयत्न करत होता, पण काही अंतरावर तो थांबला. मी जोरात श्वास घेतला. वाचलो बाबा असं मनातच म्हणालो. पण तो दिलासा फार काळ टिकला नाही, कारण थोड्याच अंतरावर आणखी एक कार माझ्या अगदी बाजूने आली. तीही तशीच जवळ आली आणि त्यातलाही माणूस खिडकीतून हात बाहेर काढून मला थांबवायला लागला. ए अरे थांब, गाडी बाजूला घे. आता मात्र माझ्या अंगातलं रक्तच गोठलं. आज काय आपण इथून सुटणार नाही असं मला पक्क वाटायला लागलं. माझ्या डोक्यात एकच विचार, ही चोरांची टोळी आहे आणि आज माझा नंबर लागलाय. मी गाडी अजूनच वेगात टाकली. RX 100 किंचाळ्यासारखी आवाज करू लागली. रस्ता काळोखात गडद होत चाललेला. मागून कारचा हॉर्न आणि ओरडण्याचे आवाज ते आता अजूनच भयानक वाटत होते. मागे बसलेला तो माणूस आता स्पष्टपणे घाबरलेला होता. त्याचा श्वास आता ऐकू येत होता, वेगवान आणि तुटक. तो कुजबुजत काहीतरी बोलत होता. शब्द मात्र नीट ऐकू येत नव्हते. माझ्या पाठीवरून घामाच्या धारा वाहू लागल्या. माझे हात अक्षरशः थरथरत होते. गाडीचा हँडल पकडूनही बोटांमध्ये अजिबात कसच उरला नव्हता. तशाच भीतीदायक परिस्थितीत मी थोडा पुढे गेलो. आता शहर जवळ येत होतं. दिव्यांची रांग स्पष्ट दिसू लागली. माझ्या मनात एकच विचार की आता तरी वाचेन. आणि तेवढ्यातच मागून एक टेम्पो जोरात आला आणि अचानक माझ्या थोडं पुढे जाऊन आडवा उभा राहिला. आता मात्र नाईलाजाने मला गाडी थांबवावी लागली. मी हळूहळू ब्रेक मारला आणि त्या टेम्पोच्या जवळ जाऊन गाडी थांबवली. माझं हृदय एवढ्या जोरजोरात धडधडत होतं की ते छातीतून बाहेर येईल की काय असंच मला वाटत होतं.
टेम्पोमधून एक माणूस उतरला, मध्यम वयाचा, डोळ्यात प्रचंड राग. तो थेट माझ्याकडे आला. मी काही बोलायच्या आतच त्याने हातातली राख थेट माझ्या तोंडावर फेकली. माझे डोळे जळाले, नाकातही राख गेली. मी काहीच पाहू शकत नव्हतो. आणि त्या क्षणातच त्याने वळून माझ्या मागे बसलेल्या त्या माणसावर एका लोखंडी काठीने जोरात वार केला. तो माणूस सरळ खाली कोसळला. माझ्या तोंडातून भीतीने आवाजच फुटेना. आता काही माझं खरं नाही हेच फक्त माझ्या डोक्यात घुमत होतं. मला असं पक्क वाटलं की हे चोर काही मला जिवंत सोडणार नाहीत. तो टेम्पोवाला पुन्हा माझ्याकडे वळाला आणि अचानक त्याने माझ्या एक जोरात कानाखाली मारली. माझं डोकं गरगरलं. मी थरथरतच त्याच्याकडे पाहिलं. मी गयावया करत म्हणालो, अहो मला सोडा, माझ्याकडे काहीच नाही. तो माझ्याकडे नजर रोखून पाहतच म्हणाला, अरे तू मूर्ख आहेस का? आणि तेव्हाच मला जाणवलं, माझ्या पाठीवर काहीतरी भयानक जळजळत होतं. जणू काही कोणी आगीचा निखारा ठेवला होता. टेम्पोवाला जोरात ओरडला, अरे तुला माहित नाही का, रात्री अशा रस्त्यावर गाडी थांबवायची नसते, मागे बघ एकदा. तो म्हणाला. मी घाबरतच मागे वळालो आणि माझ्या पाठीवरून एक थंडगार लाट गेली. माझ्या मागे बसलेला तो माणूस, जो काही क्षणापूर्वी मार लागल्याने जमिनीवर पडलेला होता, तो तिथे नव्हताच. ना शरीर, ना रक्त, ना कसली सावली. जणू तो कधी अस्तित्वातच नव्हता. आणि तेवढ्यातच माझं लक्ष आपोआपच माझ्या खांद्याकडे गेलं आणि जे दिसलं ते पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या तोंडातून एक किंकाळी निघाली, कारण माझ्या खांद्यावरून रक्ताच्या धारा वाहत होत्या. खांद्यावरचं मांस जणू कोणीतरी कुरतडून खाल्लं होतं आणि त्या जखमेतून माझं हाड स्पष्टपणे दिसत होतं. माझ्या अंगावर शहारे आले. मी झटक्यातच पुढे पाहिलं. आता रस्त्यावर अनेक गाड्या थांबलेल्या होत्या. लोक खाली उतरले. सगळे माझ्याकडे भीतीदायक नजरेने पाहत होते. त्यातून एक म्हातारा पुढे आला आणि एका गंभीर आवाजात म्हणाला, अरे बाळा, तो काही साधा माणूस नव्हता. या रस्त्यावर रात्रीची जर कोणी लिफ्ट मागितली तर त्याला अजिबात द्यायची नाही. तो लोकांना फसवतो आणि त्यांचं शरीर खातो. आधी त्याचं मांस खातो आणि मग त्याचा जीव घेतो. ते सर्व ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. मी कसंबसं म्हणालो, मला दवाखान्यात न्या. क्षणाचाही विलंब न करता सर्वजण मला गाडीत बसवून जवळच्याच एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. थोड्या वेळात मला जाग आली. 4-5 माणसं माझ्या बाजूला उभे होते.
माझा जीव वाचवल्याबद्दल मी त्यांचे आभार मानले. त्यावर ते मला सांगू लागले की आम्ही तुला किती वेळचं थांबवत होतो, कारण तो माणूस मागे बसून तुझं शरीर खात होता, पण तुला मात्र त्याचा अजिबातच भान नव्हतं. तो रस्ता भयानक आहे. रात्रीचं अनेक लोकांना तिथे विचित्र अनुभव येतात आणि अनेक लोकांना तर त्यांचा जीवही गमवावा लागतो. ते तर बरं झालं आम्ही तुला पाहिलं, नाहीतर त्याने तुला पूर्णपणे खाल्लं असतं आणि शेवटी तुझा जीवही घेतला असता. मी त्या सर्वांचे आभार मानले. माझ्या खांद्याला भली मोठी जखम झाली होती. मी दुसऱ्या दिवशी घरच्यांना तिथे बोलवून घेतलं. त्यानंतर मात्र मी ऑफिसच्या जवळच एक खोली घेतली आणि तेव्हापासून रात्री 10 नंतर मी ऑफिसमध्ये अजिबातच थांबत नाही. माझ्या खांद्यावर अजूनही ते व्रण तसेच आहेत. तो प्रसंग अजूनही आठवला की माझ्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.